सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर जी महिला गुरुवारी घरात या पाच गोष्टी, पाच कामं, पाच उपाय, पाच सेवा करते तिथे तिच्या घरात अखंड लक्ष्मी नांदते, सदैव तिच्या घरात कायम गुरुकृपा राहते आणि तिचं घर कसं गोकुळ हसतं खेळतं आणि लक्ष्मीवर्धक राहतं, त्या घरात कशाला कमी राहत नाही. तर गुरुवार म्हटला की आपण प्रत्येकजण श्री स्वामी समर्थ, श्री गजानन महाराज, श्री दत्तगुरू महाराज, श्री साईबाबा म्हणजे आपल्या गुरूंची सेवा करत असतो. प्रत्येकजण आपल्या गुरु माऊलीची सेवा करत असतो, मंदिरात जातो, दर्शन घेतो, आरती करतो, सेवा करतो. तसेच गुरुवारी महिलांनी आपल्या घरात या पाच गोष्टी केल्या आणि करायला सुरुवात केली तर त्या घरात अखंड लक्ष्मी नांदते, गुरुकृपा कायम राहते. तर दर गुरुवारी आपल्या घराच्या उंबरठ्यावर, आपल्याला रोज नाही जमत ना, मग आपल्या कुलदेवीचा वार असेल मंगळवार, शुक्रवार आणि गुरुवार, आठवड्यातले हे दोन तीन दिवस तरी आपल्या घराच्या उंबरठ्यावर गोमूत्र आणि हळदीचं लेपन अवश्य व्हायलाच हवं. यामुळे घरातली जी नकारात्मक शक्ती असते तिचा नायनाट होतो, नष्ट होते ती शक्ती आणि घरातलं वातावरण सकारात्मक, पवित्र आणि लक्ष्मीमय बनत राहतं कायम. अर्थात घरात लक्ष्मी अखंड नांदते. तसेच दर गुरुवारी तुळशीला तुळशीला आपण रोजच पाणी देतो, आपण तुळशी मातेची सेवा पूजा करतो. म्हणतात ना, ज्या घरात तुळशीची सेवा केली जाते, पूजा केली जाते त्या घरात अखंड लक्ष्मी नारायण वास करतात, त्या घरात कशाला कमी राहत नाही. तर तुळशीला दर गुरुवारी दोन चमचे कच्चं दूध अर्पण करायचं. मग तुम्ही गाईचं अर्पण करा किंवा तुम्ही म्हशीचं, म्हणजे तुमच्याकडं जे दूध येत असेल ते तापवण्याच्या आधी दोन चमचे काढून घ्यायचं आणि ते दोन चमचे दूध आणि चिमूटभर हळद तुळशीला अर्पण करायची. यामुळे तुळससुद्धा कायम टवटवीत राहते आणि घरात सुख समृद्धी नांदते. प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळायला सुरुवात होईल. करून बघा तुम्ही महिलांनो, या गुरुवारपासून ही सेवा करून बघा. तुळस ही विष्णुप्रिय आहे आणि आपली गुरु माऊली श्री स्वामी समर्थ महाराज साक्षात श्री विष्णूंचा अवतार आहे आणि जिथे श्री विष्णूंची ही सेवा तिथेच माता लक्ष्मी स्थिर वास करते. कधीच कशाला आपल्याला कमी पडू देत नाही. मी म्हणत नाही की पैसा सर्वच काही असते, पण या अशा घरात म्हणजे जिथं महिला असे उपाय करतात, सेवा करतात त्या घरात आरोग्यसुद्धा राहतं, पैसा धन धान्यसुद्धा राहतं, म्हणजे पुरून उरतं. अशा ठिकाणी कधी कमी पडत नाही. थोडं जरी केलं तरी ते पुरून उरतं. असं या गोष्टींचं आपल्याला फळ मिळत असतं. त्याचबरोबर गुरुवारी केळीच्या, आवळ्याच्या किंवा उंबराच्या, म्हणजे तुमच्या घराजवळ जे झाड असेल ना, केळीचं असेल, आवळ्याचं असेल किंवा उंबराचं झाड असेल तर झाडाखाली जायचं, थोडंसं पाणी अर्पण करायचं. दर गुरुवारी नित्य नियम बनवून घ्या, बघा तुमच्या जीवनात काय काय बदल होतात. जे झाड असेल, मग केळीचं असेल, आवळ्याचं असेल, उंबराचं असेल, सर्व या तिन्ही झाडांमध्ये आणि पिंपळाच्या झाडामध्ये प्रत्यक्ष लक्ष्मी नारायण वास करतात, पितृदेवतासुद्धा वास करतात. म्हणून तुम्हाला जर पितृदोष असेल तर या गुरुवारपासूनच ही सेवा सुरू करा. केळीचं झाड, आवळ्याचं झाड, उंबराच्या झाडाखाली थोडंसं जल अर्पण करायचं आहे आणि तुम्हाला त्या जलामध्ये, पाण्यामध्ये थोडीशी दोन चमचे दूध आणि थोडीशी चिमूटभर हळद जरी टाकली ना तरीही चालेल. ते पा पाणी अर्पण करायचं. एक दिवा, तुपाचा दिवा लावून द्यायचा आणि त्या झाडाजवळ तुम्हाला त्या झाडाच्या सावलीत बसून तुम्हाला एक वेळा तरी विष्णू सहस्त्र नामावली पठण करायचं आहे किंवा व्यंकटेश स्तोत्र पठण करा किंवा तुम्ही यूट्यूबवर लावून दिलं तिथंच आणि शांत सर्व काही विचार काढून टाकायचे आणि शांत बसून शांत चित्ताने त्या झाडाखाली ऐकलं, आसन घेऊन जा, तिथं बसा आणि किमान एकवीस वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, नाहीतर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, तुम्हाला जो मंत्र जपायचा ना हृदयापासून जपा आणि एक वेळा विष्णू सहस्त्र नामावली, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, जेवढी सेवा होईल ना तेवढी शांत चित्ताने तिथं त्या झाडाखाली, मग केळीचं झाड असो, आवळ्याचं असो, उंबराचं असो, नाहीच कुठलं मिळालं पिंपळाचं झाड असेल, तिथं जरी ही सेवा केली दर गुरुवारी, फक्त स्पर्श करू नका त्या झाडाला. बाकी तुम्ही आवळ्याच्या झाडाला स्पर्श करू शकता, केळीच्या, उंबराच्या, दर गुरुवारी ह्या झाडांना स्पर्श करू शकता. फक्त पिंपळाच्या झाडाला सर्वांनाच माहीत आहे आपण शनिवारी स्पर्श करतो, तर शनिवारी सुद्धा पिंपळाच्या झाडाची दर व्यक्तीने, प्रत्येक व्यक्तीने जर पिंपळाची सेवा केली, पूजा केली तर नक्कीच आपले बरेचशा अडचणीतून आपल्याला मार्ग मोकळे होतात. या झाडांमध्ये साक्षात श्री विष्णू, माता लक्ष्मी, दत्तगुरूंचा वास असतो. या झाडाखाली खाली बसून थोडा वेळ का होईना शांत चित्ताने बसून जेवढी सेवा होईल तेवढी नक्कीच करा. यामुळे प्रखर पितृदोष, ग्रहदोष असतील नक्कीच दूर होतात. गुरुवारी तारक मंत्राची सेवा करा. अकरा वेळा पाण्यावर हात ठेवून, घरात आरोग्य नीट नसेल राहत, चिडचिड होत असेल एखादा व्यक्ती बघा, म्हणजे मी म्हणत नाही की पुरुष व्यक्ती चिडचिड करतो आणि मग बाई चिडचिड करते. तुमच्या घरात जर एखादी व्यक्ती चिडचिड असेल मग काय करायचं, अकरा वेळा तारक मंत्र बोलायचा. एक पाण्याचा पेला भरून घ्यायचा, त्यावर हात ठेवायचा उजवा, आधी दिवा अगरबत्ती लावून घ्यायची. देवघराजवळ बसा किंवा तुम्हाला जिथं जागा मिळेल ना तिथं तो पेला घेऊन बसायचं, आसन घेऊन बसायचं. त्या पेल्यावर उजवा हात ठेवायचा, तारक मंत्र बोलून ते पाणी घरातील सर्वांना पिण्यास द्यायचं आहे. जी रागीट व्यक्ती आहे, आरोग्य नीट नाही ज्या व्यक्तीचं, सारखं आजारपण चालू असतं, त्या व्यक्तीला तर आवर्जून हे पाणी पिण्यास द्या. बघा काय काय चमत्कार होतात, नक्कीच बदल दिसून येतील, आरोग्य नीट होईल, गोळ्या औषधांचा लाभ व्हायला लागेल. काही वेळा काय होतं, गोळ्या औषधंसुद्धा लागू पडत नाही, शरीर कसं म्हणजे सुकून जातं, आरोग्य नीट राहत नाही, तर डॉक्टरसुद्धा हात टेकतात <coughs> सॉरी हात टेकून देतात. मग अशा वेळी आपणच काही उपाय केले तर नक्कीच ते प्रभावी ठरतात. म्हणून आपल्याला तारक मंत्राची सेवा नक्की करा. तारक मंत्राच्या या सेवेने पाण्यावर हात ठेवून अकरा वेळा तारक मंत्र बोलून हे तीर्थ जर पिण्यास दिलं, बऱ्याच हजारो लाखो करोडो लोकांना याचा फायदा झालेला आहे. साक्षात स्वामी समर्थांची ही सेवा आहे, स्वामी महाराजांचा आशीर्वाद आहे, स्वामींचं हे तीर्थ आहे. सर्वांनी हे तीर्थ दर गुरुवारी नक्की घ्या. दर गुरुवारी आपल्या गुरूंची सेवा केल्याने आपल्या कुंडलीतील नवग्रह सुद्धा शांत प्रसन्न होतात. दर गुरुवारी जमलंच तर मठात मंदिरात स्वामींच्या दर्शनास अवश्य जायचं. तुमच्या घरात जर ज घराजवळ जर असेल ना स्वामींचं मंदिर असेल, दत्तगुरू महाराजांचं, गजानन महाराज, श्री साईबाबा, जे मंदिर असेल, देव ईश्वर एकच आहे. तुम्ही तिथं दर्शनाला नक्कीच जा. जाताना खडी साखर, थोडीशी पिवळी फुलं, चाफ्याची मिळाली फुलं किंवा पु पिवळी झेंडूची जी फुलं मिळेल ना ती नक्की घेऊन जा. थोडीशी केळी घेऊन जा, गूळ फुटाणे, तुम्हाला जे नैवेद्यात न्यायचं ना स्वामींना नक्की द्या आणि स्वामींच्या चरणी अर्पण करा करा. जेव्हा बाळाप्पा पहिल्यांदा स्वामींना भेटले, दर्शन घेतले, त्यांनी खडी साखर स्वामींना अर्पण करून मग दर्शन घेतले. सर्वांनाच माहीत आहे बाळाप्पा स्वामींना किती प्रिय आहे. आपण सुद्धा स्वामींना स्वामींना प्रत्येक भक्त आपला प्रियच आहे. खऱ्या मनाने जो भक्ती करतो, मनात द्वेष न ठेवता जो भक्ती करतो स्वामींची, स्वामींच्या चरणी येतो, तो भक्त स्वामींना अतिशय प्रिय आहेच. या दिवशी आपण स्वतःसुद्धा म्हणजे दर गुरुवारी स्वतःसुद्धा आंघोळीच्या पाण्यात दर गुरुवारी हळद, थोडीशी हळद टाकून आंघोळ करा आणि आंघोळीनंतर थोडीशी हळद बेंबीत आणि कपाळी दोन्ही भुवयांच्या मध्ये थोडीशी हळद लावून घ्या.
यामुळे आपलं डोकं आणि मन कायम शांत आणि प्रसन्न राहतं. यामुळे कुंडलीतील गुरुग्रह, शुक्रग्रह इतके मजबूत होता की हळूहळू सर्व आपल्या इच्छा, ज्या आपण म्हणजे किती दिवसापासून तुम्ही वाट बघत असाल की ही इच्छा माझी पूर्ण व्हावी, त्यासुद्धा इच्छा हळूहळू पूर्ण होण्यास सुरुवात होते. ज्या व्यक्तींचा गुरु शुक्रग्रह मजबूत असेल त्या व्यक्तीला सर्व सुखाची, ऐश्वर्याची नक्कीच प्राप्ती होते. गुरु कृपा होऊन त्या व्यक्तीच्या घरात अखंड लक्ष्मी नांदते. म्हणून महिलांनो, तुम्हाला जर तुमचे हे दोन्ही ग्रह मजबूत करायचे असेल आणि जीवनात सुख, समाधान, वैभव, पैसा मिळवायचा असेल, त्याबरोबर आरोग्य मिळवायचं असेल आणि घराची, कुटुंबाची प्रगती हवी असेल तर दर गुरुवारी आंघोळीच्या पाण्यात हळद टाकून आंघोळ आंघोळ करा. आंघोळीनंतर बेंबीत आणि कपाळावर हळद लावा. त्याचबरोबर महिलांनी आंघोळ झाल्या झाल्या आपल्या कपाळी हळदी कुंकूसुद्धा लावायचं. प्रत्येक कामात यश आणि प्रगती मिळत जाईल तुम्हाला. पुरुष, विद्यार्थी सर्वांनी हा उपाय करा. असं नाही की महिलांनीच आंघोळीच्या पाण्यात हळद टाकायची. पुरुष मंडळी असेल त्यांना कामात यश मिळत नसेल, विद्यार्थी असेल ज्यांना अभ्यासात यश मिळत नसेल, प्रगती होत नसेल, दर गुरुवारी हा उपाय करून बघा, किती चमत्कारिक बदल तुमच्या आयुष्यात घडायला लागतील. दर गुरुवारी पिवळ्या रंगाचे, आता पिवळ्या रंगाचे कपडे असतील तुमच्याकडं धुतलेले वगैरे, ते दर गुरुवारी नक्की वस्त्र परिधान करा, घालण्याचा प्रयत्न नक्की करा. पिवळे वस्त्र परिधान केल्याने आपला गुरुग्रह सुद्धा मजबूत होतो. या छोट्या छोट्या गोष्टी आपण जर करायला सुरुवात केल्या नक्कीच फायदा होतो. दर गुरुवारी स्वामींच्या मंदिराबाहेर किंवा दत्त महाराजांच्या, तुम्ही म्हणजे आपल्या गुरूंच्या मंदिरात आपण गेलो की मंदिराबाहेर गरीब व्यक्तींना दहा वीस रुपयांची केळी दान करावी किंवा तुम्हाला जे खायला द्यायचं आहे त्यांना अन्न नक्की दान करायचं आहे. तुम्हाला जेवढं परवडेल ना दर गुरुवारी नक्की अन्न दान करायचं आहे. पैसे देण्यापेक्षा अन्नदान सर्वात श्रेष्ठ दान मानलं जातं. दर गुरुवारी गाईला दोन केळी का होईना अवश्य खाऊ घाला आणि मग आपल्या कामाला सुरुवात करा. बघा, तो दिवस तुमचा असेल. प्रत्येक कामात यश आणि प्रगती घेऊनच तुम्ही घरी याल. गाईला नक्की दोन केळी खाऊ घालून बघा दर गुरुवारी. दर गुरुवारी नित्य नियम बनवून घ्या. कामाला निघालात, गाय दिसली की दोन केळी खरेदी करा आणि गाईला खाऊ घालून निघा, किंवा घरात असतील घरातून घेऊन जा, गाईला खाऊ घाला, नमस्कार करा आणि मग पुढं कामाला जा. प्रगती घेऊनच घरी याल, यश पदरात घेऊनच घरी याल. दर गुरुवारी हा उपाय करा. पैसे दान करण्यापेक्षा काही अन्न दान केल्याने जास्त पुण्य फळ आपल्याला मिळतं. कारण आपण पैसे देतोय आणि मग तो व्यक्ती, गरीब व्यक्ती दुसऱ्या इतर वाईट कामाला खर्च केले तर त्याचं पुण्य मिळण्यापेक्षा आपल्याला आपल्यावर सुद्धा पाप चढेल. म्हणून काही दान करायचं असेल तर त्याला कपडे लत्ते खायला प्यायला दान करा. जेवढं परवडेल ना तेवढं दान नक्की करा. आपल्या म्हणजे आपल्याला दान करताना सुद्धा ह्या ह्या गोष्टींचा विचार करा. पैसे जर दिले आणि त्या व्यक्तीने वाईट कामाला ते पैसे वापरले तर मग त्याचं पाप आपल्याला थोडं का होईना आपल्या आपल्याला लागू शकतं. म्हणून तुम्हाला दान करायचं तर आपल्याला खायला प्यायला त्याला दान करायचं आहे. त्याचबरोबर देवघरातील आता दर गुरुवारी देवघरातील दिव्यातसुद्धा थोडीशी हळद टाका. घरात पैसा येऊ लागेल, लक्ष्मी घरात स्थिर राहू लागेल, टिकून राहील. कधीच घरात पैसा, धन धान्य, ऐश्वर, सुख, समाधान आणि आरोग्य कमी राहणार नाही. म्हणून दर गुरुवारी देवघरातील दिव्यातसुद्धा आणि तुम्ही तुळशीजवळ दिवा लावाल तिथंसुद्धा त्या दिव्यातसुद्धा थोडीशी चिमूटभर हळद टाकायला सुरुवात करा महिलांनो. खूप तुम्हाला फरक जाणवेल, घरात सकारात्मक अनुभव यायला सुरुवात होईल, मुलाबाळांची कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होईल. दर गुरुवारी तुम्ही ज्या गुरूंना मानतात घरात मंदिरात आरतीला नक्की जा, किंवा नाही जमलं घरात तरी आरती अवश्य करायची आहे. दर गुरुवारी अकरा माळी स्वामी मंत्र, तारक मंत्र, स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय, म्हणजे जेवढी सेवा होईल ना तेवढी नक्की करा. मग तुम्ही एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एक वेळा तारक मंत्र, स्वामींना साष्टांग मुजरा, एवढी जरी सेवा केली ना तरीही चालेल. फक्त मनापासून करा. मग तुम्ही गजानन महाराजांची सेवा करा, दत्तगुरू महाराजांची सेवा करा, साईबाबा गुरु एकच आहे, जी सेवा करायची मनापासून करा. कायम आपली गुरु माऊली आपल्या पाठीशी उभी आहे. कधी कधी महाराज आपल्याला सोडून जाणार नाही. असं पण काही वेळा कधी कधी आपले महाराज आपली परीक्षासुद्धा बघतात, पण आपल्याला त्या परीक्षेत उतरणं उत्तीर्णसुद्धा तेच करत असतात. म्हणजे प्रश्नसुद्धा त्यांचे आणि उत्तरसुद्धा महाराजांचेच असतात. म्हणून आपले परीक्षा घेणारे पण महाराज आहेत आणि त्यातून उत्तीर्ण करणारे सुद्धा महाराजच आहे. श्री स्वामी समर्थ मंत्र जपताना महाराज प्रत्येक क्षणी आपल्या सोबतच असतात. म्हणून महिलांनो नक्की हा मंत्र जपत जा. दिवस रात्र उठा बसता हा मंत्र नक्की जपा. महाराज कधी सोवळं ओवळं काहीच पाळत नाही, म्हणजे मा मानत नाही. मासिक धर्म कधीच मानत नाही. या गोष्टी सर्वांनाच माहीत आहे. जेव्हा महिलांनो आपल्याला मासिक धर्म असेल तेव्हाही तुम्ही स्वामींना मुखाने मंत्र जपत राहा स्वामींचा. तुम्हाला मानस ही पूजा नक्की करता येईल. स्वामींना मानस पूजा अतिशय प्रिय आहे. आपण देवघरात नाही हात लावत ना, मग मासिक धर्म असेल तर उठा बसता नामस्मरण आपण करूच शकतो. म्हणून जेवढी सेवा होईल ना तर तेवढी आपल्याला करायची आहे. फक्त कर्म चांगले असावे. त्यांची निंदा आपण करतोय, याची निंदा नालेस्ती करतोय, याला वाईट साईट बोलतोय, याचं मन दुखावतोय, असं कर्म करत असतील मग कितीही स्वामी सेवा केली तरी देखील स्वामी तुम्हाला कधीच स्वीकारणार नाही. सर्वांबद्दल प्रेम, आपुलकी, माणुसकी मनात ज्याच्या स्वामी त्यांचेच आहे. म्हणून जगी नाही जमलं काही तुम्हाला तरीही चालेल, पण आपल्या मनात दुसऱ्यांविषयी नक्कीच आपुलकी ठेवा, माणुसकी ठेवा. आपलं तो वाईट बघतोय, हे वाईट बघतोय, या सर्व गोष्टी सोडून द्या. स्वामी सेवेत येत आहेत ना, मग स्वामी सर्व काही तुमचं चांगलंच करणार. ही गोष्ट एकदा का मनात रुजली, मग परीक्षा बघितली स्वामींनी तरी पण त्यातून मार्ग नक्कीच काढतील. कधीच डगमगून जाऊ नका. स्वामी आहे, स्वामी झेलणारे आहे, आपल्याला कधीच पाडणार नाही स्वामी, कधीच आपल्याला डगमगून खाली पडू देणार नाही. एकदा मनात विश्वास नक्की पक्का करा आणि मगच स्वामी सेवेत यायचं आहे. कुणाचीच निंदा नालस्ती आजपासूनच सोडून द्या. हा हे करतोय, तो ते करतोय, स्वामी बघताय. कर्म आपले चांगले ठेवा. बघा मग त्याचबरोबर एक अगरबत्ती, तुम्हाला नाही काही जमलं ना, तुमच्याकडं माळ नसेल, काहीच तुम्हाला सेवेला काही नसेल साधन, एक अगरबत्ती देवघरात लावून द्या आणि स्वामी मंत्र जपत राहा. कुठलंही सें संकट येऊ द्या, डगमगून जाऊ नका. हीच तर खरी स्वामींची परीक्षा आहे. स्वामी सेवेत या, जीवनाचं नक्कीच सोनं स्वामी नक्कीच करतील. दर गुरुवारी महाराजांच्या मंदिराची पायरी जरूर चढा, मग बघा तुमच्यासाठी जे योग्य आहे ते महाराज नक्कीच तुम्हाला मिळवून देतील. आज ना उद्या तुमच्या इच्छा स्वामी नक्कीच पूर्ण करतील. तर महिलांनो, या पाच सहा गोष्टी दर गुरुवारी करायला सुरुवात करा. मग बघा आयुष्याचं नक्कीच सोनं होईल आणि संपूर्ण कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.